नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Manu ki Rasoiमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आपली आजची रेसिपी आहे इथे सोया चंक्सची भुर्जी. तर ही अशी म्हणजे भुर्जी आहे की आपल्याला कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनणारी रेसिपी आहे ही. आणि हे कोणी पण बनवू शकतं, म्हणजे जसं नवीन शिकणाऱ्या मुली असो किंवा आपण असो किंवा म्हातारे, म्हणजे लवकर बनणारी आणि झटपट बनणारी आहे, कोणी पण बनवू शकते. चला आपण याची रेसिपी बघून घेऊया. तर मी सोया चंक्स थोडे गरम पाण्यामध्ये किंवा थंड पाण्यामध्ये टाकले तरी चालेल. 5 ते 10 मिनटं त्याला भिजू टाकलेलं आहे. त्यानंतर पाणी काढून त्याच्यामध्ये अद्रक, लसण, मिरची, सांबार टाकून त्याला बारीक करून घेतलेला आहे एकदम. त्यानंतर गंजामध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरं मोहरी टाकून कांदा टाकलेला आहे. तर आजची रेसिपी माझी मनू बनवत आहे. ही माझी मनस्वी आहे, लहान मुलगी आहे माझी. तर ती आज आपली रेसिपी बनवत आहे. म्हटलं तिला की चल आजची रेसिपी तू बनव, कारण काय आहे की आपण कधी बाहेर गेलं असलं किंवा बरं नसलं तर असं आहे की मुलींना थोडंफार काहीतरी बनवता आलं पाहिजे. तर म्हटलं ही झटपट बनणारी रेसिपी आणि इझिली रेसिपी आहे, तर तू बनवलं. मी तिला सांगितलं असं असं कर, तिने केलं. फक्त सोया चंक्स जे आहे ते मी तिला पाणी वगैरे काढून दिलं, त्यातलं भिजवून दिलेलं आहे. नंतर बारीक तिने केलं मिक्सरमध्ये. तर तिने चुकी हे केली की बारीक होत नव्हतं ते, लवकर बारीक होत नाही. तर तिने काय केलं की पाणी टाकलं त्यामध्ये थोडं बारीक व्हायसाठी, तर ते थोडं गिलं झालं. पण आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, सुकंच त्याला मिक्सरमध्ये म्हणजे बारीक करायचं आहे. तर बघू शकताय आपण इथे तेलामध्ये जिरं मोहरी टाकून कांदा टाकलेला आहे. कांदा थोडा ब्राऊन झालेल्यानंतर त्यामध्ये टमाटर टाकलेले आहे. आणि तिला मटर आवडते, मटर आता छान मार्केटमध्ये यायला लागलेले आहेत, तर हिरवे मटर पण तिने टाकून घेतलेले आहे. तिला आवडते, म्हटलं तुला आवडते तसं तू कर, तुला काय काय टाकायचं आहे. तर तिला सांगितलं होतं फक्त असं कर म्हणून. तर तिने मटर टाकून घेतले. त्यानंतर त्यात तिने टमाटरसुद्धा टाकले. आणि नंतर आपला बेसिक मसाले, तिखट आहे, लाल तिखट घेतलं आहे 1 चम्मच, अर्धा चम्मच हळद पावडर घेतलेला आहे, 1 चम्मच धनिया पावडर घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच मसाला घेतलेला आहे, गरम मसाला. ते टाकून ती छान मिक्स करून घेत आहे. मुलींना सर्व यायला पाहिजे असं आजकालच्या अभ्यासाच्यामुळं किंवा त्यांच्या क्लासेसमुळं तर आपण मुलींना खूप कामाला लावत नाही, पण थोडंफार काहीतरी मुलींना यायला पाहिजे असं मला वाटतं. तर बघू शकता आपण ते छान तेलामध्ये मसाला झाला की त्यानंतर आपण जे सोया चंक्स मिक्सरमधून बारीक करून घेतलेली होती ती भुर्जी ते टाकून घेऊया आतमध्ये. आता तिच्याने जमत नव्हते, घाबरत पण खूप होती, तेल उडणार काय. पण मी म्हटलं तिला की जेवढं घाबरलं तेवढं उडते, पण तिने घरात थंडी नव्हती लागत, तेवढी थंडी लागत नव्हती तरीसुद्धा तिने जॅकेट घालून घेतलेलं आहे, कारण तेल उडेल म्हणून. अशा आजकालच्या पोरी आहेत, काय सांगावं.
येईल हळूहळू, सर्वांना येतं, पण प्रयत्न करणं महत्त्वाचं आहे. तर बघू शकता आहे, असं तिने छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही ही भुर्जी झटपट बनते आहे, 5 मिनटं बिलकुल होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर सर्व करायचं आहे. तर हे तुम्ही पोळीसोबत, नानसोबत किंवा पराठ्यासोबत तर खूप टेस्टी लागते. तर तिने स्वतःसाठी ताट पण वाढून घेतलेलं आहे. तर बघू शकता, तिने पराठे घेतले आहे, लोणचं घेतलेलं आहे, सलाद घेतलेलं आहे आणि भुर्जी घेतलेली आहे. आणि किती छान अशी भुर्जी झाली, फटकन 10 मिनटात तिने बनवली आणि लवकर बनते ही रेसिपी. तुम्ही पण ट्राय करा ना. भाजीचं काही नसलं तरी ट्राय म्हणजे करू शकता किंवा एखादी भाजी आवडत नसेल तर करू शकता किंवा असे प्रोटीनचे भरपूर याच्यामध्ये गुणधर्म आहे, प्रोटीनने भरलेला आहे. भरपूर भाज्या वगैरे, फ्रुट्स वगैरे पोरं खात नाही, तर ही रेसिपी एकदम मस्त आहे. तर बघू शकता, ती स्वतःच जेवत आहे, म्हणजे घेतला आहे तिने डिश आपल्यासाठी तयार केलेली आहे. आणि जेवण म्हणजे तिचं मोठं म्हणजे याचं आहे, तिला सर्व गोष्टी हव्या असतात. तर बघा, तिचे एक्सप्रेशन पण विचारलं मी तिला कसे झाले, तर म्हणते छान झाली आहे. तर अशी आजची रेसिपी. भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये.